या सात गोष्टी कोणालाही सांगू नका. एक दिवस आचार्य चाणक्य फिरत फिरत एका नदीच्या काठावर बसले होते. जवळच चंद्रगुप्त बसलेला होता, शांत पण गोंधळलेला. चाणक्य म्हणाले, काय विचार करत आहेस पुत्र? चंद्रगुप्त म्हणाला, गुरुदेव, काय प्रत्येक गोष्ट मनात ठेवणं बरोबर असतं का? कधी कधी असं वाटतं, जर मी गोष्ट सांगितली तर हलकं वाटेल. आचार्य हसले आणि म्हणाले, पुत्र, हीच विचार करण्याची सवय सगळ्यात मोठी फसवणूक आहे. हे संसार त्या लोकांना सगळ्यात जास्त तोडतं जे मन स्वच्छ ठेवतात आणि प्रत्येक भावना, योजना, दुःख विचार न करता समोरच्याला सांगून टाकतो. लक्षात ठेव, जसं तिजोरीत धन बंद असतं तसंच काही गोष्टी मनात ठेवणंच shahanpan असतं. त्यामुळे जीवन धन्य होतं. बोलणं प्रत्येकाला जमतं, पण गप्प राहणं एक कला आहे आणि जो या कलामध्ये प्रवीण होतो तो जगणं शांततेत करू शकतो. आचार्य चाणक्याने खोल श्वास घेत म्हटलं, आज मी तुला सात गोष्टी सांगणार आहे ज्या कितीही जवळच्या का असोत कोणालाही सांगू नयेत. कारण जर त्या गोष्टी बाहेर गेल्या तर जग तुझ्या शब्दांनी तुझा नाश करू शकेल. चल तर मग मी तुला सांगतो त्या सात गुप्त गोष्टी ज्या जर तू मनात साठवल्या तर तुझे जीवन कोणत्याही अडचणीशिवाय सुखी राहील. पहिली गोष्ट, घरातील समस्यांचा उघडपणे उल्लेख करू नकोस. आचार्य चाणक्य म्हणाले, जीवनाची पहिली नीती म्हणजे आपल्या घरातील त्रास बाहेरच्या लोकांना सांगू नयेत. भांडण असो, मतभेद असो किंवा एखादी व्यक्तिगत समस्या असो, ती घराबाहेर व्यक्त करू नकोस. एकदा एक शिष्य रडत आला आणि म्हणाला, गुरुदेव, माझ्या घरात भांडण झालं. वडील आईवर ओरडत होते आणि भाऊ रागात घर सोडून निघून गेला. मी ही गोष्ट मित्रांना सांगितली. चाणक्य गंभीर स्वरात म्हणाले, पुत्रा, जेव्हा तू घरातील फाटलेले भाग बाहेर दाखवतोस, लोक त्यांना जोडण्याऐवजी फाडत जातात. लोक करुणा पाहू इच्छित नाहीत. त्यांनी एक कथा सांगितली. एका गावात दोन भाऊ दररोज भांडत असत. एकदा मोठ्या भावाने पंचायतमध्ये लहान भावाची बुराई केली. परिणामी संपूर्ण कुटुंबाची इज्जत धुसर झाली. लोक मुलांपासून दूर राहू लागले. घरातील गोष्ट बाहेर गेली की नातेवाईकांची मर्यादा संपते, विश्वास चकणाचूर होतो आणि लोक तुझ्या दुःखाचा उपयोग शस्त्र म्हणून करतात. चाणक्य म्हणाले, घरातील भांडण जर बाहेर गेले तर घराचा पाया हलका होतो. नातेवाईक बाह्य दृष्टिकोनात येताच त्यांचा सन्मान संपतो. त्यामुळे जशी ही परिस्थिती वाईट असली तरी घरातील गोष्टी फक्त आपल्यापुरत्या ठेवा, कारण बाहेरची दुनिया औषध नाही, ती जखमेवर मीठ घालणारी असते. दुसरी गोष्ट, आपली कमाई किंवा धन कोणालाही सांगू नकोस. आचार्य चाणक्य गंभीर स्वरात म्हणाले, दुसरी महत्वाची नीती म्हणजे आपली कमाई, संपत्ती किंवा जे काही तू कमवले आहेस त्याचा प्रचार करू नकोस. एकदा मगधाच्या एका राजाने आपल्या दरबाराच्या आपल्या खजिन्याची शोभा सगळ्यांसमोर केली.
सोन्याचे नाणी, अनमोल रत्न आणि भरपूर संपत्ती सर्वांसमोर ठेवली. काही दिवसातच शेजारी राज्याने आक्रमण केले आणि तो खजिना लुटून नेला. चाणक्य म्हणाले, धन जितके गुप्त ठेवले जाते तितके सुरक्षित राहते. त्याची दाखवणूक करणं म्हणजे स्वतःला चोर आणि ईर्ष्या करणाऱ्या लोकांसमोर उभं करणं. शिष्यांना प्रश्न केला, पुत्रांनो, तुम्ही कधी अमीर लोकांना त्यांच्या कमाईची सगळी माहिती सांगताना पाहिली आहे का? उत्तर दिले, नाही. कारण ते जाणतात की जिथे अधिक लोक माहिती मिळवतात तिथे गरजा, लोभ आणि संकट वाढतात. जर कुणाला कळून गेलं की तुझी कमाई चांगली आहे तर काही लोक मदतीच्या बहाण्याने येतील, काही तुला खाली दाखवण्यासाठी संधी शोधतील आणि काही लोक द्वेष करण्यासाठी तुला नापसंत करतील. चाणक्य स्पष्टपणे म्हणाले, धनाचा सर्वोत्तम रक्षक म्हणजे त्याचा गुप्तपणा. सर्वांना तुझ्या धनाची माहिती मिळाली तर ते तुझं शांत मनही छिनतील. त्यामुळे आपली कमाई गुप्त ठेव. तिसरी गोष्ट, भविष्याची योजना गुप्त ठेव. चाणक्य म्हणाले, पुत्रांनो, जेव्हा एखादी योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत ती मनातच ठेवा. जे लोक प्रत्येक पावलाची घोषणा आधीच करतात ती लक्ष्यापर्यंत पोहोचण्याआधीच मार्ग हरवून बसतात. तक्षशिला गुरुकुलात वसलेल्या शिष्यांना एक उदाहरण दिलं. एक व्यापारी त्याच्या शहरात मसाल्यांची मोठी दुकान उघडण्याचा विचार करत होता. त्याने सगळ्यांना सांगितलं, नातेवाईक, मित्र, शेजारी. काही दिवसातच एक चातुर व्यक्ती त्याच जागेवर दुकान उघडून बाजारावर वर्चस्व मिळवून घेतलं. व्यापारी पोहोचल्यानंतर खूप उशीर झाला. चाणक्य म्हणाले, प्रत्येक विचार एक बीज असतो. जर तो लोकांना सांगितला तर कुणीतरी तुझ्यापूर्वीच फळ मिळवतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं, तयारी दाखवण्याची वेळी नाही, काम पूर्ण झाल्यावरच बोलावं. प्रवास सुरू असताना गप्प राहा. चौथी गोष्ट, आपली कमजोरी कोणालाही सांगू नकोस. चाणक्य म्हणाले, पुत्रांनो, ज्या दिवशी तू आपली कमजोरी कोणालाही सांगितलीस त्या दिवशी हाराची पहिली पायरी चढली समजा. एका शिष्याने विचारलं, गुरुदेव, आपण नातेवाईकाला आपलं दुःख, भीती, कमजोरी सांगू शकतो का? चाणक्य हसले आणि म्हणाले, आपण ज्या लोकांवर अवलंबून असतो ते तुमच्या ताकदीसाठी असतात, पण तुझ्या कमजोरीचं उघड होणं म्हणजे ते लोक तुझ्या विरोधात वागू लागतात. त्यांनी एक कथा सांगितली. एक योद्धा तीरांपासून घाबरत होता. त्याने जवळच्या मित्राला सांगितलं की योद्धा तीर चालू झाल्यास त्याला मागे ठेवावे. पण तो मित्र शत्रूसोबत जुळून गेला आणि त्या योद्ध्याकडे तीर पाठवले. चाणक्य म्हणाले, कमजोरी फक्त तुझ्या माहितीत असावी तेव्हा ती ताकद असते. जेव्हा ते इतरांनाही समजते तेव्हा ते तुला हरण्याचं अस्त्र बनते. चंद्रगुप्तकडे पाहून म्हणाले, राजा तोच होतो जो भीतीला तलवारीसारखं लपवतो आणि चेहऱ्यावर हसू ठेवतो. पाचवी गोष्ट, दानाची जाहिरात करू नकोस. चाणक्य हसले आणि म्हणाले, पुत्रांनो, दान जर जाहीर केलं गेलं तर तो पुण्य नव्हे, अहंकाराचं प्रदर्शन बनतो. शिष्यांनी प्रश्न विचारला, गुरुदेव, जर आम्ही गरिबाची मदत केली, भुकेल्याला अन्न दिलं किंवा एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत केली तर ते सांगणं चूक आहे का? चाणक्य शांत स्वरात म्हणाले, तू जे काही दिलंस आणि त्याचा प्रचार केलास ते मदत राहत नाही, ते घमंड वाढवण्याचं माध्यम बनतं. त्याने चंद्रगुप्तकडे पाहून सांगितलं. एकदा एका राजाने दरबारात घोषणा केली की या वर्षी मी शंभर गाय ब्राह्मणांना दान दिलं. लोकांनी टाळ्यांचा गजर केला. पण त्या रात्री स्वप्नात एका वृद्ध ब्राह्मणाने सांगितलं, राजन, तू दिलेलं पुण्य नाही, कारण तू त्याचा प्रचार केला. चाणक्य स्पष्टपणे म्हणाले, उजव्या हाताने दान करतो ते डाव्या हातालाही माहिती पडू नये. त्यांनी सूत्र सांगितलं, दान म्हणजे दीपक जो अंधारात जळतो, कोणी पाहो की नाही, उजेड परत येतो. त्यामुळे जे मनापासून दिलं ते जगाला सांगण्याची गरज नाही. सहावी गोष्ट, अपमान आणि हाराची कहाणी सांगू नकोस. आचार्य चाणक्य गंभीरपणे म्हणाले, पुत्रांनो, प्रत्येकाने जीवनात कधी ना कधी हार, अपमान भोगलेला असतो. पण तो परत परत सांगणं म्हणजे स्वतःच्या जखमांचं उघडपणे प्रदर्शन करणं. चंद्रगुप्तकडे पाहून सांगितलं, एक योद्धा युद्धात हारला आणि प्रत्येक गावात जाऊन म्हणाला, मी हरलो, मला धोका दिला गेला, अन्याय झाला. काही लोकांनी सहानुभूती दर्शवली, पण बहुतेक लोक याला हसण्याचा विषय बनवत राहिले. चाणक्य म्हणाले, जर तू अपमान सहन केला असेल तर त्याला शक्तीत रूपांतरित कर. त्यांनी सूत्र सांगितलं, अपमान आठवू नकोस, त्याला सामर्थ्यात बदल. तू दुःख सगळ्यांसमोर सांगितलं तर लोक फक्त त्याचा उपयोग तुला तोडण्यासाठी करतील. खरा विजेता तोच असतो जो गळलेला पण चुपचाप पुन्हा उभा राहतो. सातवी गोष्ट, क्रोध, मोह, पीडा या भावना कोणाही समोर मांडू नकोस. चाणक्य सर्व शिष्यांकडे पाहून गंभीर स्वरात म्हणाले, मनुष्याचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे त्याचं मन, आणि जे मन सर्वांपुढे उघड करतो तो आधी तुटतो. त्यांनी सांगितलं, तू रडतोयस, रागवतोयस, मोहात अडकतोयस आणि इतरांना सांगतोस. हे लोक सहानुभूती नाही, गणना करतात. ते विचार करतात की तुझी कमजोरी कुठे आहे आणि तुला कसं तोडता येईल. जर तू सांगितलं की कोणावर राग आहे, ते शत्रूपर्यंत पोचू शकतात. कोणावर मोह आहे, तेच लोक तो मोह तोडण्याचा प्रयत्न करतील. जर तुझ्या दुःखाची उघड गोष्ट केली तर लोक त्याचा उपाय शोधणार नाही, फायदा पाहणार. चाणक्य म्हणाले, भावना देखील त्याच प्रकारे असतात. जसं धन जे समोर येऊन त्याची किंमत कमी होते, पण जे मनात साठवलं जातं तेच खरी ताकद बनतं. त्यांनी चंद्रगुप्तकडे पाहून सांगितलं, राजा तोच होतो जो आतून अग्नी बनून जळतो पण बाहेरून थंड सावलीसारखा दिसतो. ज्याला जग समजू शकत नाही तोच सर्वात प्रबळ असतो. मनातली गोष्ट फक्त खऱ्या निस्वार्थ व्यक्तीला सांग, बाकी सर्वांसमोर हस आणि मौन राहा. चंद्रगुप्त मान खाली करून म्हणाला, गुरुदेव, मला समजलं. प्रत्येक नात्यात प्रेम असलं तरी काही गोष्टी अशा असतात ज्या गुप्त ठेवणं shahanpan आहे. चाणक्य म्हणाले, पुत्र, हीच नीती जीवनाचा सर्वात मोठा कवच आहे. तो अंगावर घे, मग कोणीही तुला भंग करू शकणार नाही. कितीही खास असो, या सात गोष्टी फक्त स्वतःपर्यंत मर्यादित ठेव.
तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.